नवी मुंबईत इमारत कोसळून तीन जणांचा मृत्यू झालाय. नवी मुंबईतील Belapur विभागातील Shahabaz गावातील तीन मजली इमारत पहाटेच्या सुमारास कोसळली. ढिगाऱ्याखालून वीस ते पंचवीस वर्षांच्या वयातील तीन तरुणांचे मृतदेह एनडीआरएफच्या टीमने बाहेर काढलेत. याच विषयीची अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर जाधव यांच्याकडून जाणून घेऊया.
शहाबाद सेक्टर एकोणीस या ठिकाणी सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास इंदिरा निवास ही इमारत अचानकपणे कोसळली. दहा वर्षापूर्वी बांधण्यात आलेली इमारत कोसळल्याची घटना झाल्यानंतर या ठिकाणी एनडीआरएफचे पथक, महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे पथक, पोलीस मदतीसाठी आले. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत तिघा जणांचा मृत्यू झालेला आहे, तर दोन जण जखमी झाले आहेत. या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना महानगरपालिकेने नजीकच्या स्थळी पुनर्वसन केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांना राहण्याची तात्पुरत्या स्वरूपात सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एनडीआरएफने आणि महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी मदत कार्य करून पूर्ण मलबा हटवण्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
एनडीआरएफ, महापालिका आणि अग्निशमन दलाच्या टीमकडून बचाव कार्य सुरू होतं. मृतांमध्ये सिराज अन्सारी, मीरा अन्सारी, मोहम्मद मिराज अल्ताफ हुसेन यांचा समावेश आहे.
सकाळी चार ते पाचच्या दरम्यान आम्हाला एक अ, सूचना मिळाली होती. त्या सूचनेमध्ये सांगितलेलं होतं की जे प्लस थ्री जो स्ट्रक्चर आहे ते कोलॅप्स झालेलं आहे आणि त्यासाठी अ, स्थानिक प्रशासन रेस्क्यू ऑपरेशन करत आहे आणि जवळच अ, ठाण्यामध्ये सुशांत सेतूच्या अंतर्गत एक टीम डिप्लॉय केलेली आहे. त्यांना इथे पाचारण करण्यात आलं रेस्क्यू आणि सर्च ऑपरेशन करण्यासाठी. आणि अंधेरीवरून आपण एक स्मॉल टीम आली आणि त्यानंतर आम्ही सर्व टेक्निकल सर्च, कॅनाईन सर्च आणि आमचे फिजिकल सर्च हे तिन्ही प्रकारे सर्च करून तीन बॉडीज आतापर्यंत रिट्रीव्ह केलेली आहे.
दुर्घटनेत चाळीस जणांना वाचवण्यात यश आलंय. सध्या एनडीआरएफ आणि महापालिकेच्या जवानांना तिन्ही मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय.
सीबीडी अग्निशमन केंद्राला सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला कॉल आला की सीबीडी Shahabaz गावामध्ये एक बिल्डिंग कोलॅप्स झालेली आहे. तर सीबीडी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र आणि नेरूळ अग्निशमन केंद्र येथील अ, अग्निशमन केंद्रामधले तिन्ही गाड्या आणि आपले अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी पोहोचले. प्रथम इथे पोहोचल्यानंतर असे निदर्शनास आलेले आहे की अ, इथे दोन लोक अडकलेले होते, एक जेंट्स आणि एक लेडीज होती. तर त्या दोघां लोकांना आम्ही सुखरूप बाहेर काढलं आणि एन एम सीच्या हॉस्पिटलला अ, त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथे तीन मिसिंग कंप्लेंट्स होत्या. त्या तीन मिसिंग कंप्लेंट्समध्ये तिन्ही बॉड्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रिकव्हर झालेल्या आहेत.
Bureau report, my Mahanagar, Navi Mumbai.